Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी तालुक्यातील जोडपरळी येथील पूर्णा नदीपात्रात गावातीलच काही निवासी अवैध उपसा करत आहेत. मागील अनेक वर्षापासून हजारो ब्रास वाळू अवैधरित्या उपसा करून विक्री केल्याची माहिती गावातील सामाजिक कार्यकर्ते दीपक काळे यांनी केली आहे. त्याप्रमाणे लेखी तक्रार करूनही जिल्हा प्रशासनास कळविल्यावरही महसूल प्रशासनाकडून कारवाई का होत नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. अनेकदा महसूल प्रशासनाकडून थातुरमातुर कारवाई झाली की दोन दिवस बंद आणि नंतर लगेच चालू. हा अवैध वाळू उपसा करून वाळू माफियांनी वाळू साठे गावातील स्मशानभूमी जोडपरळी ते बोबडे टाकळी रोडवर हे अवैध वाळूचे साठे साठवण करून ठेवले आहेत. ही माहिती प्रत्यक्ष तहसीलदार राजगुरे यांना भेटून लेखी तक्रार देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसे आश्वासनही तहसीलदार राजगुरे यांना दिले आहे.
परभणी तालुक्यातील अ, जे जोडपरळी आहे इथं अवैध वाळू उपसा चालू आहे, त्यावर त्यावर तुम्ही काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं हे म्हणणं आहे की ते वाळू बंद व्हावं.
आता सुद्धा वाळू उपसा चालू आहे.
आता उपसा चालू आहे. काय बिहारीचे लोक येऊन वाळू काढायले, रस्ते खराब कर ट्रॅक्टर आहे ना, हां, ट्रॅक्टर काय जे सी बी लावून काढायले.
म्हणजे कोणत्या वाहनांना ती अ, वाळू उपसा व्हायला? ट्रॅक्टर आणि दुसरं पाऊस पडल्यावर जे सी बी लावून काढायला.
हां, शमशानभूमीमध्ये सुद्धा त्याने स्टॉक केला, म्हणजे मडं जाळायला जागा नाही सोडली.
बरं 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 म्हणजे स्मशानभूमीमध्ये तिथला वाळूचा उपसा करून स्मशानभूमीमध्ये ते वाळू साठा साठवलं.
काय साठा साठवलं, रस्ते खराब केले.
बरोबर. बरं
पुन्हा माय बहिणी जे यायलेत रस्त्यानं त्यांना त्रास व्हायला.
बरं बरं
पुन्हा शाळाची भिंत पडली त्यांच्या ह्यानं, त्यांना सांगायले लोक बंद करा, त्यांना येऊन मारायले.
बरं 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 तर तुम्ही याबद्दल तहसील प्रशासन, जिल्हा प्रशासनाला काही लेखी निवेदन, तक्रार वगैरे दिली का?
हो, केली ना.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
कलेक्टर साहेबाला केली, एस पी साहेबाला केली, ग्रामीणला केली, हां, तहसीलदार साहेबाला.
एस पी साहेबाला केली. बरं, आता तहसीलदार साहेब भेटले
तहसीलदार साहेब म्हणले आता ॲक्शन घेतो म्हणले.
घेतो. म्हणजे हा अवैध वाळू उपसा बंद व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं.
हां, आमचं हेच म्हणणं आहे की हे बंद व्हावं आणि तिथल्या लोकांना त्रास व्हायला ते त्रास होऊ नये,
बंद व्हावं. बरं, आणि हा अवैध वाळू उपसा बंद व्हावा.
बंद व्हावं.
बरं, ठीक आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.